आमच्याकडे लोकप्रतिनिधी म्हणून असा निर्णय आणला जातो. खरं तर दरवर्षी डिझेलच्या आणि सीएनजीच्या किमती वाढत असतात. खर्च दिवसेंदिवस वाढत असतो. त्यानुसार ऑक्टोबरमध्ये पाच टक्के जी भाडेवाढ आहे अप ती अपरिहार्य असते. यापूर्वी हे चालत आलं होतं, परंतु मध्यंतरी तीन ते चार वर्षाच्या काळात ही भाडेवाढ झाली नाही. कदाचित आजच्या बैठकीमध्ये तो विषय असू शकतो. तो विषय प्राधिकरणामध्ये मंजूर झाल्यानंतर आमच्या मान्यतेसाठी येईल, तेव्हा त्या विषयावर चर्चा होईल, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. दरम्यान संचित तोटा नऊ हजारांवर आलेल्या एस टी महामंडळानं उत्पन्न वाढीसाठी पंधरा टक्के भाडेवाढ करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारला सादर केला आहे. या प्रस्तावावर मंत्रालयात निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. भाडेवाढीवर शिक्कामोर्तब झाल्यापासून शुक्रवारी सकाळपासून एस टीची भाडेवाढ लागू करण्यात येणार आहे. या भाडेवाढीनंतर राज्यातील जनतेसाठी एस टीचा प्रवास साठ ते ऐंशी रुपयांनी महागण्याची शक्यता आहे. महामंडळाला दिवसाला सुमारे तीन ते साडेतीन कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागतोय. त्यामुळे महामंडळानं भाडेवाढ करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. यापूर्वी सव्वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी एस टी महामंडळाची सतरा पूर्णांक सतरा टक्के भाडेवाढ झाली होती. त्यानंतर आता महामंडळानं राज्य सरकारला चौदा पूर्णांक तेरा टक्के भाडेवाढीचा प्रस्ताव दिला आहे.
याचं कारण असं आहे की राज्यामध्ये अजूनपर्यंत तेवढी अद्ययावत चार्जिंग स्टेशन्स निर्माण झालेले नाही आहेत. ज्या बॅटऱ्या लागतात ते बॅटरी फक्त चायनाकडनं येतात आणि त्या बॅटऱ्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. वर्ष भरापूर्वी पाच हजार गाड्यांची आपण ऑर्डर दिली होती याच्या इलेक्ट्रिकच्या, त्यामध्ये फक्त दोन वर्षामध्ये पाच हजार गाड्या देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण साडेचारशेच गाड्यात आल्या आणि त्याचं जे प्रॉडक्शन आहे ते प्रॉडक्शन ह्या देशामध्ये कुठेही जास्त मोठ्या प्रमाणात होत नसल्याकारणाने त्याचीही चणचण आपल्याला भासते. परंतु निश्चितपणे पुढल्या काही वर्षामध्ये जी सुधारणा करायची ती सुधारणा आमच्या ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून करण्यात येईल.
सर, दर तीन महिन्यांनी भाडेवाढीच्या संदर्भातली जी बैठक आहे ती मंत्रालयात होणं, त्याचा आढावा घेणं की काय नेमकी परिस्थिती आहे, रिक्षा, टॅक्सी किंवा एस टी त्या संदर्भातली बैठक होणं अपेक्षित असतं. पण आता आताची जी बैठक आहे ती तब्बल तीस महिन्यानंतर झाली, तर ही जी बैठक रेग्युलराईज व्हावी अधिकाऱ्यांवर,
म्हणूनच माझं म्हणणं आहे की हे हे पण चुकीचं आहे, म्हणजे हे पण चुकीचं आहे. आजपर्यंत माझं तेच म्हणणं होतं की एकदम तीन वर्षाची आमच्या प्राधिकरणानं जी भाडेवाढ केली आहे त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लागते. जर वर्षाच्या वर्षा ज्या पद्धतीनं तुमचा मेंटेनन्स वाढतो, तुमचा सी एन जीचा दर वाढतो, तुमचा डिझेलचा दर वाढतो, तुमचा कर्मचाऱ्यांचे पगार वाढतात, थोड्या थोड्या स्वरूपात जरी काही गोष्टी तुम्ही केल्या तरी सर्वसामान्य प्रवासी ते जास्त त्या विषयावर ओरड करत नाही, बोलत नाही. परंतु एकत्रितपणे जर पंधरा टक्के भाडवाढ भाडेवाढ केली तर कुठेतरी त्यांच्याही खिशाला कात्री बसते. आता ठीक आहे, पण ह्या पुढे मात्र माझ्या कार्यकाळामध्ये तसं काही होणार नाही याची दक्षता आपण घ्यावी अशा सूचना मी माझ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
अशा कार अधिकाऱ्यांवर तुम्ही काही कारवाई करणार किंवा काय जे मीटिंग घेणार नाहीत?
नाही, आता बघा, कारवाई करायला गेलो तर खूप काही आहे, परंतु जे झालं त्या विषयावर मी काही बोलणार नाही. पण माझ्या कार्यकाळामध्ये मात्र अशा चुका घडता कामा नये याची मी अशा प्रकारचं सूचना संबंधित सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
तर सोयाबीनसाठी मोठी राख.